कामावर पायी चालत जाणाऱ्या ढेबेवाडीतील २ तरुणांचा टेम्पोने चिरडून जागीच मृत्यू. दिनांक 10 जून 2024 रोजी रात्री 8च्या सुमारास महाड येथील कामावर पायी चालत जात असताना मयत रवींद्र धोंडीबा ढेबे व सचिन शिवाजी ढेबे तसेच जखमी संतोष बांबू ढेबे व निलेश कोंडीराम ढेबे, सर्व राहणार सोलमकोंड, ढेबेवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड यांना दापोली महाड रोडवर पाठीमागून येऊन रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून टेम्पोने ठोकर मारून त्यांच्या मृत्यूस व गंभीर दुखापतीस कारणीभूत झाला. म्हणून आरोपी चंदन रामकुमार बिंद, राहणार जौनपूर, उत्तर प्रदेश याच्यावर महाड MIDC police ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 304 अ, 279, 33 7, 338 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.